जिल्हा रुग्णालयातील दिव्यांग प्रमाणपत्र घोटाळ्याचा आपण स्वतः आढावा घेणार असून याबाबत संबंधितांना योग्य त्या सूचना केल्या जातील, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिली आहे. दिव्यांग घोटाळ्यात पोलिसांची हातावर घडी या मथळ्याखाली शुक्रवारच्या अंकात वृत्त प्रकाशित केलं गेलं होतं. जिल्हा रुग्णालयातील दिव्यांग प्रमाणपत्र घोटाळा प्रकरणी 9 सप्टेंबर 24 रोजी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. हा गुन्हा दाखल होऊन 7 महिन्याहून अधिक कालावधी उलटून गेला, मात्र या गुन्ह्यात तोफखाना पोलिसांनी काहीही तपास केला नाही. जिल्हा रुग्णालयात तपासणी न होताच ऑनलाईन बनावट प्रमाणपत्र काढली गेल्याची अनेक उदाहरणं समोर आली आहेत. याबाबत तक्रार केल्यानंतर पोलिसात गुन्हा दाखल झाला, मात्र पोलिसांनी याबाबत काहीही तपास केला नाही. ही बनावट प्रमाणपत्रे कुणी काढून दिली, कोणत्या संगणकावरून काढली गेली, यात जिल्हा रुग्णालयातील कोण कोण सहभागी आहे, या बाबी पोलीस तपासातून समोर येणं अपेक्षित आहे. परंतु तोफखाना पोलीस तपासाबाबत चालढकल करताना दिसत आहेत. त्यामुळे पोलिसांच्या भूमिकेबाबत शंका निर्माण झाली. तोफखाना पोलिसांकडून तपास होत असल्यानं आता जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला हे स्वतः आढावा घेणार आहेत. पोलीस अधीक्षक याबाबत काय भूमिका घेतात यावरच पुढील तपासाची दिशा अवलंबून आहे.